सोळा एप्रिल नाशिकच्या कनौल गार्डन द्वारे शिवसेनेच विभागीय शिबिर आहे विभागीय शिबिर यासाठी म्हणतो होणार अशा प्रकारची विभागीय शिबिरे महाराष्ट्रामध्ये सर्वत्र एक मुंबईचा नाशिक आहे हे सोळा तारखेला नाशिकला होत आहे बुधवारी आणि दिवसभरात हे शिबिर आहे आणि आता शिबिराचा उद्देश स्पष्ट असतो विभागातील सर्व शिवसेनेचे पदाधिकारी प्रमुख कार्यकर्ते अंगीकृत संघटनांचे पदाधिकारी एकत्र यावं आणि दिवसभर विविधांवर सहभागी व्हावं चर्चा होती नाशिकच्या शिबिरात सुद्धा आहे शिबिराचा कार्यक्रम अत्यंत सुखसुविधाचा सकाळी साडेनऊ वाजता शिवसेना नेते युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या हस्ते शिबिराचं उद्घाटन आणि त्यानंतर मग साधारण सायंकाळी साडेसहा वाजेपर्यंत भरगतचं कार्यक्रम या शिबिराचं वैशिष्ट्य असं आहे की संध्याकाळी साडेसहा वाजे शिवसेना पक्ष प्रमुख माननीय उद्धव ठाकरे हे उपस्थित राहतील आणि मार्गदर्शन आणि या मधल्या काळामध्ये शिवसेनेचे सगळे प्रमुख नेते जे आहेत अरविंद सावंत आहेत चंद्रकांत खैरे राजाभाऊ वाजे आमचे खासदार राजन विचारे विनायक राऊत अंबादास दांगे आणि त्यानंतर ज्येष्ठ कायदे तज्ञ असीम सरोदे हे सगळे नामवंत आणि मान्यवर या शिबिरामध्ये भाग शिवसैनिकांना मार्गदर्शन करतो आणि प्रत्येकाला आम्ही स्वतंत्रपणे काही विषय मांडण्यासाठी या शिबिरातलं एक वैशिष्ट्य असं आहे की हिंदूचे सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांचे एक भाषण आम्ही तिथे दाखवणार जे भाषण तुम्ही कदाचित कधी ऐकलं आणि ते, ते भाषण हे नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून बनवलेला आहे आणि एका परीनं या शिबिराला माननीय बाळासाहेबांनी कोण उपस्त वैशिष्ट्य शिवसेने शिबिराची तयारी हळूहळू सुरू आहे आणि शिवसेनेचे नाशिक मधले आमचे सगळे पदाधिकारी जे आपण पाहतात उपनेते असतात जिल्हा प्रमुख पी जी सूर्यवंशी आहेत महानगरप्रमुख विलास शिंदे आहेत त्यानंतर आमचे केशव ताते आहेत आमच्या जयंतराव झेंडे आहेत विनायकराव विनायक पांडे आहेत ताजनपुरे ताई म्हणजे प्रत्येक पदाधिकारी बरं का शिवसेनेचा तालुका प्रमुख असेल जिल्हा प्रमुख असेल यांनी या शिबिरासाठी स्वतःला वाहून बऱ्याच कानंतर पर होती आणि मार्गदर्शन महाराष्ट्राच्या सर्वच भागामध्ये अशा प्रकारच्या शिबिरांचं आयोजन केलं आहे पण ठाकरे परिवाराचं आणि शिवसेनेचं नाशिकवरती विशेष प्रेम असल्यामुळे मुंबई बाहेरचं पहिलं शिबिर नाशिकला गेलं नेहमीप्रमाणे सूचना होती त्यानुसार हे शिबिर चौकशीला चौकशी घेण्यात आलेला आहे विषय वेगळा करायचा तुम्ही शिबिरावरून कुठल्या तरी कोणातरी चौकशीचा विषय संपला तुमच्यासाठी शिवसेना परिवाराशी अनेक मधल्या काळात जोडले गेलेले आहेत आमच्या अनेक कायदेशीर बाबीत त्यांचा सहभाग असतो आमच्या वतीनं अतुकले लढवत आहेत आणि ते एक सामाजिक कार्यकर्ते आहेत त्याशिवाय अनेक विषय असे लोकशाही वाचवण्यासंदर्भात नागरी स्वातंत्र्यासंदर्भात त्यांच्या भूमिका या बरकट शिवसैनिकांवर जे खोटले दाखल खोटे खट्टे दाखल केले जातात आणि ही स्वातंत्र्याची गळचित होते त्या संदर्भात असीम सरोदे यांचं मार्गदर्शन दे संपूर्ण देशभरामध्ये जो राजकीय विरोधक आहे त्याला जर कमजोर करायचा ते असेल तर त्याच्यावर आणि त्याच्या कुटुंबावरती खोटे खट्टे दाखल करायचे आणि त्याला अडकवून ठेवायचं हा आमच्या नागरी स्वातंत्र्यावरचा हल्ला आहे आमच्या सरकारला अटक करायची आता काल आपण पाहिलं असेल की राहुल गांधी यांनी गुजरातच्या काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये नरेंद्र मोदी यांच्यावरती जोरदार हल्ला केला आणि ते दिल्लीत पोचले नाहीत तोपर्यंत नॅशनल ची संपत्ती जप्त करण्याची नोटीस होती नॅशनल हेरोड हा गांधी परवा परिवाराशी संबंधित वृत्तपत्राची संबंध पंडित नेहरूंनी स्थापन केलेले वृत्तपत्र आहे स्वातंत्र्य चळवळी मला माहित नसेल सांगतो एकोणीसशे अडतीस साली या वृत्तपत्राची स्थापना पंडित नेहरूंनी केली आणि पंडित नेहरू यासाठी पदरचे पैसे टाकले ब्रिटिशांशी लढण्यासाठी स्वतः पंडित नेहरू नॅशनल हेरोडमधून ब्रिटिशांच्या विरुद्ध आग ओकत होते त्या ते वृत्तपत्र काही काळानं बंद पडलं आणि गांधी परिवारानं त्याच्यामध्ये नव्यानं काही आर्थिक उभारणी करून ते सुरू केलं पण मनी लॉन्ड्रिंगच्या माध्यमातून पैसे आले असं दाखव हे वृत्तपत्र त्यांनी ताब्यात घेतलं नरेंद्र मोदी <laughs> मला आश्चर्य वाटतंय की एका बाजूला तुम्ही आपली संपत्ती मुक्त करता एका बाजूला हे सरकार मोदींचं आपली संपत्तीला क्लीनचीट देत आहे प्रफुल्ल पटेल आज जे भारतीय जनता पक्षाबरोबर गेलेले आहेत शरद पवारांचे एकेकाळचे राईट मॅन त्यांची संपत्ती ती ईडीने जप्त केली होती का तर ती संपत्ती त्या संपत्तीचा व्यवहार जाऊद बॉम्बस्फोटातला मुंबईतला आरोपी इब्राहिम त्याचा हस्तक इब्बाल मिर्ची या दोघातल्या व्यवहारातून ती संपत्ती निर्माण झाली म्हणून ईडीने ती संपत्ती जप्त केली पण प्रफुल पटेल हे भाजपमध्ये जातात गेल्याबरोबर मोदी सरकारनं ही दाऊदची संपत्ती मुक्त केली अकराशे कोटी एका बाजूला तुम्ही या देशामध्ये दाऊद इब्राहिम इक्बाल मिरची बरं हे मी सांगत नाही हे नरेंद्र मोदीने स्वतः सांगितलेलं आहे की प्रफुल पटेल चे इक्बाल मिरची संबंध आहे आणि व्यवहार केलाय त्यांनी हे जाहीर भाषणात पटेल यांनी सांगितलं तुम्ही अजित पवारांची संपत्ती जप्त केली हा बेनामी प्रॉपर्ट्या जप्त केल्या त्या जरडेसर काठाना सुद्धा आला पण ते भाजपबरोबर गेले आणि संपत्ती मुक्त झाली क्लिंचित पण पंडित नेहरूंच्या संपत्तीवर त्यांनी आज आहे ज्या पंडित नेहरूं स्वातंत्र्याच्या काळामध्ये आपलं स्वतःचं आनंद भवन सारखं राहतं घर हो। राष्ट्राला समर्पित केलं राष्ट्राला संपत्ती राष्ट्राला दिलं त्यांची सगळी संपत्ती राष्ट्राला दिली तुम्ही त्यांची संपत्ती जप्त करा आणि ताऊनची संपत्ती मिळते हे सुडाचं राजकारण चाललंय त्याच्यावरती चा मार्गदर्शन करण्यासाठी आम्ही असीम सर्व असे म्हणतात चंद्रकांत पाटील यांनी काल म्हटलं आहे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला सत्तेत यायचं आहे त्यांना घेत नाहीये म्हणून संजय राऊत हे सातत्यानं अमित शहावर टीका करत आहेत आणि अशीच परिस्थिती राहिली तर महापालिका निवडणुकीत त्यांना उमेदवार सुद्धा राहणार नाही असं चंद्रकांत पाटील म्हणून चंद्रकांत पाटील त्या दिवस चिंता करू नये आमच्याकडे उमेदवार राहतील का न राहतील त्याची चिंता करू नये त्यांनी अमेरिकेमधल्या इंटेलिजन्स ब्युरोचे अध्यक्ष तुलसी गव्हाड यांनी ईव्हीएम संदर्भात हे सांगितलेलं आहे तुलसी गॅभाड अमेरिक मधून त्यांनी सांगितले की ईव्हीएमच्या माध्यमातून निकाल ठरवला जाऊ शकतो आणि ईव्हीएम ईव्हीएम हॅक होऊ शकतो मी सांगत नाही की तुळशी बेबा यांच्यावर मोदींचा खास प्रेम आहे आणि त्या अमेरिकेच्या इंटेलिजन्स डिपार्टमेंटच्या प्रमुख आहेत म्हणजे फार महत्वाच्या पदावर आहे त्याच्यामुळे महाराष्ट्रात तुम्ही कसा विजय मिळवलेला आहे हे तुमच्या प्रिय मैत्रिणींना सांगितलेलं आहे सरकारच्या त्याच्यावर तुम्ही चिंतन करा आमच्या पक्षाचं काय करायचं त्यासाठी आम्ही सहन आणि आम्हाला अमित शहाचे पाय चाटण्याची गरज नाही महाराष्ट्र ज्यांनी काय छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख एकेरी केला शिवाजी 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 त्याने अमदेवाच्या कबरीचा उल्लेख कबरीला समाधीचा दर्जा दिला बरं का त्यांच्याबरोबर आम्हाला सत्ता नको संजय राऊत कधी सत्तेत गेले नाहीत हे त्यांना माहित नसेल तरी सांग चिंता करू नका उद्धव ठाकरे नाही सत्य त्यांच्याबरोबर जायचं नाही एवढ्या आम्ही लाचार आणि नीच नाही खाता पाडता मी स्वतःची चिंता करा त्यांच्या पक्षाची चिंता करा लांड्या लवड्या करून आपण सत्तेवर आलेला आहात की सत्ता तुम्हाला लग्न चोर मंडळ तुमच्या बरोबर बसलेलं आहे तुम्ही त्यांना सांभाळा आपण फुले आणि फरणवीस हा वाद भविष्यामध्ये उभं गुंतवलाय चुकू शकतो महाराष्ट्रामध्ये जो फुले यांचा सुरू आहे तो फुले आणि फरणवीस असाच वाद आहे ना तुम्ही समजून घेतला पाहिजे या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र दे फरणवीस हे बाकी सगळे वाद मिटवू शकतात औरंगजेबाच्या कबरेचा वाद पण त्याने मिटवला अंगल टाळल्यावर मिटवला ना असे अनेक वाद त्याने मिटवलेले आहेत मराठा समाजाचा वाद सुद्धा त्याने मिटवला मग महात्मा फुले जो महाराष्ट्र जो फुले आंबेडकर शाहूंचा महाराष्ट्र आहे त्या फुलांच्या संदर्भात काही लोक विरोध करतात संघटना जातीय संघटना ब्राह्मण संघटना असं म्हणतात ते काय आमचे देवेंद्र फडणवीस यांच्या शब्दावर आहे मित्रांना तुम्ही टाईट करताना त्यांना काय टाईट करा तुम्ही छावा चित्रपटाचं प्रदर्शनासाठी तुम्ही विशेष शो आयोजित केले होते ताशकंद फाईलचे केले काश्मीर फाईलचे केले त्यात तुम्हाला काय आक्षेपार वाटलं नाही मग फुले चित्रपटात तुम्हाला असं काय वाटलं आक्षेप हे सत्य आहे सत्य म्हणण्यापेक्षा महाराष्ट्र सरकारच्या प्रकाशनांमध्ये जी माहिती आहे खुल्यांवरचं जे काही त्यांनी साहित्य प्रसिद्ध केलं आहे महाराष्ट्रीय साहित्य सरकारनं त्यावरच तो सिनेमा निर्माण केला आणि इतिहास आहे तो तुम्ही इतिहास पुसण्याचा प्रयत्न करताय या विषयावरती अद्याप देवेंद्र फडणवीस का बोलले चंद्रकांत बघतात चंद्रकांतांचं मत आहे की तुम्ही फडणवीस आणि आंबेडकर आंबेडकरी जनता यांच्यामध्ये काहीतरी प्रमाचं वातावरण निर्माण करू इच्छित पण तसं होणार नाही असं कोण म्हणताय चंद्रकांत असं कोणाला कोणाविषयी म्हणता येते म्हणजे कशा करता तणाव निर्माण करू आम्ही इतकंच म्हटलेलं आहे की फुले चित्रपटाचा वाद जो आहे हा फडणवीसांनी ताबडतोब मिटवायला ते म्हणतील ते सेन्सॉर बोर्डप आहे सेन्सॉर बोर्डामध्ये सगळे तुमचे चमचे बसलेले सेन्सॉर बोर्डामध्ये तुमचे चमचे बसले ज्या सेन्सॉर बोर्डाला काश्मीर फाईल आणि तशकंद फाईल ताशकल फाई फाई फाईलमध्ये मध्ये किंवा केरळ फाईलमध्ये मध्ये केरळ स्टोरी मध्ये दिसत नाही <coughs> त्यांना फुल्यांमध्ये आक्षेप कसा काय त्यांना नामदेव डसाळ कोण माहीत नाही सेन्सॉर बोर्डाला नामदेव डसाळ कोण मिळून विचारतात असे सेन्सॉर बोर्ड त्यांना फुले माहीत असण्याची शक्यता मला फार कमी वाटते त्या लोकांनी म्हणून फडणवीस यांनी फुले पण आहे तसा लोकांसमोर जाईल यासाठी प्रयत्न केला पाहिजे नाही पण तुमच्याच आजच्या अग्रलेखावर आता म्हणत आहेत की इतके मराठी मुख्यमंत्री झाले आरक्षण दिलं नाही पण देवेंद्र फडणवीस ब्राह्मण असून त्यांनी आरक्षण दिलं ते करमट नाहीत ते वारंवार ब्राह्मण ब्राह्मण देवेंद्रचा का उल्लेख करतायत मला कळत नाही ते काय दाखवत आहेत का महाराष्ट्राला ब्राह्मण म्हणून आणि मी चंद्रकांत पाटलांचे आभार म्हणतो की ते इतका काळजीपूर्वक अग्रलेख वाचलेला आहे भारतीय जनता पक्ष माझे अग्रलेख अत्यंत काळजीपूर्वक वाचतो सांगतात ते देवेंद्र सुद्धा वाचतात बरं का पहिला अग्रलेख ते सामनातच वाचतात ते किती नाही म्हणा वाचावा लागतो त्याला त्याच्यामुळे अग्रलेख त्याने वाचलेला आहे त्याच्यामुळे प्रबोधन झाल्याचे असतं याच्यामध्ये आभार राज्य सरकारच्या <coughs> आर्थिक अडचणींमुळे जवळपास चौतीस हजार पाचशे आरोग्य कर्मचाऱ्यांचं तीन महिन्यापासून वेतन झालेलं नाही आर्थिक अडचणींचा सामना त्या बिचारा आरोग्य सर्वांना करावा लागतो लाडका बहिणींमुळे शेकडो कोटी रुपये लाडके काय आम्हाला शिक्षिका भेट समाज इत्या निवृत्त झाल्या काही लाभ मिळू शकले नाही घरामध्ये करणं कार्य शिक्षण आहे मुलांचं म्हणे त्यांचे किती कोटी वळवले लाटक्या बहिणीला आठ हजार कोटी रुपये त्यांचे लाडका बहिणीला राज्याची चंद्रकांत पाटलाने ह्याच्यावरती लक्षीला चोक्सीला अटक करण्यात चांगली गोष्ट आहे नेहल चौकशीला जर अटक आम्ही सातत्याने मागणी करतो आहोत ना की नीरव मोदी मेहुल चोक्सी यांना अटक केली पाहिजे दाऊद युवरापला अटक करून आणलं पाहिजे कारण भारतीय जनता पक्षाचा अजेंडा आहे दाऊदला फरफटत आणण्याचा नागपूरमध्ये बोग शिक्षकांचं प्रकरण वरती आहे अनेक बोग शिक्षकांची भरती शिक्षण विभागाकडूनच करण्यात आलेली आहे मात्र पाहिजे तशी कारवाई नागपूरला असेल नाशिकमध्ये देखील असे प्रकरण उघडकीस आले असते कारवाई होत नाही पाहिजे आता हा विषय त्या त्या <स्ति> तो की उटा ही ढ टीम आहे महापालिकेच्या काळामध्ये सगळ्यात जास्त हिंदी आणि उर्दू शाळांची संख्या वाढली त्यावेळेला थांबल होती कोणत्याही प्रश्न कोणी उचलतो आणि आम्ही उत्तर द्यावा अशी आपली अपेक्षा असते आपण चुकतो शिवसेना हे शिवसेन बघा एक असं आहे की हे कोणते गृहस्थ आहे त्यांचा पक्ष भारतीय जनता पक्षाबरोबर आहे मोदींबरोबर मोदी आणि शाह महाराष्ट्राचे शत्रू आहेत असं आम्ही मानतो जे महाराष्ट्राच्या शत्रूंची उचलेगिरी करतायत चाटोगिरी करतायत त्यांनी प्रश्न निर्माण करावे ते आहे महाराष्ट्रामध्ये किंवा या देशामध्ये हिंदी भाषिक शाळा असणार काही गुणा नाही ग्वाल्हेरला मराठी शाळा आहेत गुजरातमधल्या अनेक भागात मराठी शाळा आहेत बेळगावात सुद्धा मराठी शाळा आम्ही चालवायचा कसोसीने प्रयत्न करतो दिल्लीमध्ये आम्ही मराठी शाळा शाळा चा, चालवायचा प्रयत्न करतो शेवटी आम्ही किती प्रयत्न करतोय मराठी शाळांसाठी आता हिंदी आणि उर्दू या शाळा का आम्ही सुरू केलेल्या नाही आहेत या महाराष्ट्राच्या स्थापनेपासून या शाळा या देशात सुरू आहेत त्यांनी जरा इतिहासाचा अभ्यास केला पाहिजे म्हणजे म्हणून ते त्यांच्या पक्षाची ही अवस्था आहे माती खाण्यासाठी झाली आहे ना ते माती खाते ते त्यामुळेच खाते अमेरिकेतल्या गुप्तचर यंत्रणेनं इव्हीएम बाबत हॅक होऊ शकतो असं म्हटलेलं आहे यापुढे निवडणुकांमध्ये आपला काय स्टँड असेल शिवसेनेचा नाही तुलसी गेवा ज्या अमेरिकेच्या गुप्तचर संघटने संस्थेच्या प्रमुख आहे इंटेलिजन्स ब्युरोच्या प्रमुख आहे अत्यंत महत्वाच्या पदावर आहेत त्या म्हणजे आपल्याकडे अजित डोवाल आहेत त्याप्रमाणे त्या तिकडे आहेत आणि तुळशी गवडला नरेंद्र मोदी आणि मधल्या काळामध्ये कुंभनंतर गंगाजलाचं एक एक भेट दिलं होतं ना कलश <laughs> ते जेव्हा अमेरिकेला गेले होते हे चित्र पहा आपण या तुळशीबाईंना कमळाबाईंना ते गंगाजळ कुंभचं कुंभात भरून दिलं होतं त्याच्यामुळे बहुतेक बाईंना बुद्धी झाली खराब होण्याची गंगेमुळे आणि त्याने खरं सांगून टाकलं की मोदी आणि त्यांचे लोक भारतात कसे जिंकले घोटाळा <coughs> पहिलं कारण आणि ईव्हीएम हायजॅक होतात हे त्यांनी स्पष्ट सांगितले आणि ईव्हीएम मुळे निकाल फिरवले जाऊ शकतात हे सुद्धा त्यांनी सांगितले त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये जे निकाल आहेत हरयाणामधले जे निकाल आहेत आणि दिल्लीमधले जे निकाल आहेत हे बोगस आहेत ते या तुळशीच्या वक्तव्यातून स्पष्ट होत मुंबईतल्या टँकर चालकांचा संप मागे होत नाही त्याच्यामध्ये शिवसेना लक्ष घाते कालच माननीय आदित्य ठाकरे यांनी सगळी एक बैठक घेऊन थँक्यू अठराशे कोटी रुपयांचा जप्त करण्यात आले गुजरातच्या सीमेवर अठराशे कोटी रुपयांचा डर जप्त करण्यात आला गुजरात हे उडता गुजरात झाले तुम्हाला माहिती आहे का गुजरात उडता पंजाब प्रमाणे उडता गुजरात झाले आणि जगाला ज्ञान शिकवत गुजरातच्या राजकारणातून ड्रगचा पैसा देशभराचा नाशिकमध्ये येणारं ड्रग सुद्धा गुजरातमध येत आहे मी वारंवार सांगितलं संपूर्ण देशाला ड्रगचा पुरवठा गुजरातच्या भूमीवरून होत आहे आणि त्यासाठी जे खासगी पोर्ट्स आहेत उद्योगपतींचे मोदींच्या लाडक्या त्याचा वापर होतो मोदीं मोदी असं म्हणतात की काँग्रेसने आतापर्यंत मुस्लिम अध्यक्ष का केला नाही आणि डॉक्टर बाबासाहेब देखील काँग्रेसने नेहमी मुख्य प्रवाहापासून दूर ठेवलं हो इतिहासच नाही मोदी हे अभ्यासक नव्हते मोदींचा स्वातंत्र्य लढाशी कधी संपले नव्हता मोदीं जर एखादं पुस्तक कुठं पूर्ण वाचलं असेल तर मला सांगाव दिलीप वरची भाषण वाचणं म्हणजे इतिहास नाही स्वतः पंडित नेहरून बाबासाहेब आंबेडकर यांना कायदे मंत्री म्हणून आमंत्रित केलं आणि घटना समितीचे ड्राफ्ट कमिटीचे अध्यक्ष म्हणून सुद्धा त्यांना काँग्रेस पक्षानं आमंत्रित केलं इतकंच नव्हे जेव्हा त्यांचा पराभव झाला घटना समितीत त्यांना आणण्यासाठी काँग्रेसच्या सदस्यांना मुंबईतून जयकरांनी राजीनामा दिला आणि त्यांना त्या समितीवरती आणला त्यांना <coughs> इतिहास माहीत नाही या भाजपच्या लोकांना आणि लोकांना रेटून फोटो ऐकण्याची त्यांनी सवय लावली नाशिक आणि रायगडच्या मंत्री पालकमंत्री पदाबाबत अमित शहाचे दौरे त्याचे तोडगा निघेल अशी अपेक्षा होती पण तसं काही झालं नाही काय नाही मोदक खाऊन निघून गेले लोक म्हणतात हे खाल्लं ते खाल्लं पण मी तसं मानत नाही कारण सुनील तटकरे शुद्ध शाकाहारी आहे घरात तरी त्यांच्या तसं काही शिजलं नसेल पण बाहेर कुठं असेल मला माहित नाही त्यांच्या सरकारमध्ये तीन पक्षांमध्ये प्रचंड वाद सुरू प्रचंड मी जे म्हंटल की एक दिवस मध्ये हाणा आहे एक दिवस त्यांच्या हाणा मारा झालेला दिसतील बघा हे माझं वाक्य तुम्ही लिहून ठेवा मार्क दिसून कॅबिनेट मध्ये मारा मारे चैत्य चैत्य चैत्यभूमीवर आज चैत्यभूमी चैत्यभूमीवर आज एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे जवळपास अर्धा तास सोबत होते मात्र दोघांनी एकमेकांकडे बघितलं नाही बोलले सुद्धा नाही आबोला धरलेला कालच्या सवय त्यांचा छंद आहे आमच्या पक्षात असताना यातून मधून आबोला धराय भरत गोगावले आज एकनाथ शिंदेनी भेटायला बोलवलं होतं मात्र अचानक ते त्यांना वेळ जी आहे ती नाकारण्यात आली आणि दोन दोन दिवसांनी लोक त्यांच्या पक्षात बसले असते एकनाथ शिंदे म्हणतात धुसपूस वगैरे काही नाही सगळं खुशखुश आहे माहिती ng kusa hasa